एजन्सीला जेव्हा एम I D C through मुख्यमंत्र्यांचा दौरा झाला, त्याची बिलं थकीत असल्याची पत्र जी आहेत ती त्यांच्या दूतावासामार्फत महाराष्ट्र सरकारला पाठवली आहेत.
तुम्ही जर बघितलं तर काल सुद्धा जे पी डब्ल्यू डीचे कॉन्ट्रॅक्टर होते त्यांनी आंदोलन नाहीतर एक विनंती सरकारला केलेली आहे की थकबाकी सर्व विभागाची ज्यांनी ज्यांनी कामं केलेली आहेत ती पूर्वी अठरा हजार कोटी रुपये होती काही महिन्यांपूर्वी आणि आता ती चाळीस हजार कोटीवर गेलेली आहे. आणि मग ही जी थकबाकी आहे ज्यांना खऱ्या अर्थाने सरकारने दिलं पाहिजे, पे केलं पाहिजे, नाहीतर त्याचे पैसे दिले गेले पाहिजे, पण कदाचित सरकारकडे पैसा नसल्यामुळे थकबाकी नाहीतर देय रक्कम ही मोठ्या प्रमाणात वाढत आहे. आता राज्यातच अशी परिस्थिती तर हे डावोसला स्वित्झर्लंडला जेव्हा गेले तिथं महागड्या गाड्या वापरल्या असतील, महागड्या हॉटेलमध्ये राहिले असतील, महागडं जेवण खाल्लं असेल, बरंच काही महागडं महागडं केलं असेल आणि त्यामुळे राज्य सरकारकडनं दीड कोटी रुपये हे तिथे असणाऱ्या एका एजन्सीचे अजून देय बाकी आहे. आता याच्यामध्ये राज्य सरकार जेव्हा एखादा पैसा मागे ठेवते नाही तर पैसे देत नाहीत, त्याची नकारात्मक चर्चा त्या भागामध्ये होऊ शकते. आणि दावोसला आपण का जातो तर इथं मोठ्या प्रमाणात इन्व्हेस्टमेंट या राज्यामध्ये यावेत यासाठी तिथं एक चर्चा होत असते, चर्चासत्र असतं आणि अशाच ठिकाणी जर आपण देय किंमत पैसे ठेवत असेल तर तिथे असणारे इन्व्हेस्टर असाही विचार करू शकत असतील की हे जे राज्यातलं सरकार आहे ते शब्दाला पक्क नाही असं दिसतंय, त्यामुळे उद्या जाऊन आपल्याला म्हणेल की करार करा आणि करार केल्यानंतर उद्या हात वर करतील, मग कंपन्या दोनदा विचार करतील महाराष्ट्रात यायचं का नाही. हीच परिस्थिती गेल्या काही वर्षांमध्ये आपण बघितलेली आहे. त्यामुळे जी शहानिशा करायची करा, पण आपल्या राज्याची किंमत ही देशामध्ये नाही तर जगामध्ये कुठेही कमी करू नये याची दक्षता केंद्र आणि राज्य सरकारने नक्कीच घेतली पाहिजे असं मला वाटतं आणि खास करून एम I D सीने घेतली पाहिजे.
दादा, आज अजित पवार बोलताना असं म्हणाले की अं, शरद पवार साहेबांना चाळीस जागा भरायच्या आहेत, चाळीस आमदार आपल्याकडे आहेत, जे इन्कमिंग त्यांच्याकडे वाढलं जातं कारण त्यांना चाळीस जागा भरायच्या आहेत. मला असं वाटतं जे इन्कमिंग वाढले म्हणजे उमेदवार नाही त्याच्यामुळे इन्कमिंग मोठ्या प्रमाणात.
आता चौदा तारखेला आदरणीय पवार साहेब हे फलटणला चाललेत असं आम्हाला कळत आहे. चौदा तारखेनंतर या प्रश्नाचं उत्तर मी योग्य पद्धतीने देऊ शकतो. एक विषय एवढाच आहे की आमदार तुमच्याकडे किती आहेत, नाहीतर त्यांच्या पक्षाकडे नाहीतर दुसऱ्या पक्षाकडे किती आहेत, याच्यापेक्षा त्या आमदारांपैकी किती लोक परत यायला इच्छुक आहेत ते बरेच आहेत. पण पवार साहेबांनी निर्णय कुठेतरी घेतलाय की ठराविक सोडले तर बाकी लोकांना एंट्री नाही. आणि जर अशा लोकांना नो एंट्री पवार साहेबांच्या पक्षात असेल तर ते लोक तिकडेच राहत असतील. त्यामुळे उद्या जाऊन ते निवडून येणार नाही येणार हे आपल्याला नंतर कळणार आहे. पण ठराविक सोडले तर बहुतांश लोक जे संपर्कात आहेत त्यांना पवार साहेब घेणार नाही असं कुठंतरी, आणि जयंत पाटील साहेब सुद्धा घेणार नाही असं कुठंतरी आम्हा सगळ्यांना वाटतं.
राज्यातले कंत्राटदार जे आहेत तुमच्या सगळ्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन करतायत की कंत्राट म्हणजे त्यांचं बिल जे आहे ते राज्य सरकारकडून दिलं जात नाही किंवा ते थकीत आहे. लाडकी बहीण योजनेमुळे कंत्राटदारांना याचा फटका बसतोय असं वाटतंय का? कारण जवळपास चाळीस हजार कोटींचं बिल जे आहे ते राज्यातल्या कंत्राटदारांचं थकीत.
त्याला बिल म्हणायचं का उधारी म्हणायचं? म्हणजे जसं चहा प्यायला एखाद्या टपरीवर जातो, महिन्याची उधारी आपण ठेवतो, जेवायला जातो, केस कापायला जातो, नाही तर जिथं कुठं आपण दैनंदिन जीवनामध्ये जात असतो, आपल्याकडे पैसा कमी पडतो तेव्हा आपण उधारी करतो. दुर्दैव असं की जे राज्य या देशामध्ये एक नंबरला होतं विकासाच्या बाबतीत आणि आर्थिक शिस्तीच्या बाबतीत, आता कॉन्ट्रॅक्टरची चाळीस हजार कोटीची उधारी गेलेली आहे. आता उधारी दोन कारणांमुळे असेल की आर्थिक परिस्थिती आपल्या राज्याची हलाखीची आहे, नाहीतर उधारी मुद्दामून वाढवायची आणि मग इलेक्शनच्या तोंडावर तुझे पैसे काढतो, दहा टक्के दे मला, असंही कदाचित करायचं का? हे झालंय याच्यापेक्षा झालंय आणि ते चाळीस हजार कोटी रुपयाचं झालंय, हे फक्त कामं झालेलं कॉन्ट्रॅक्टरचं आहे. पण जे कॉन्ट्रॅक्टर लेबर पुरवतात ते सर्व मित्र मित्रच आमदारांचे कॉन्ट्रॅक्ट आहेत, काही मित्र पक्ष आता नवीन आहेत त्यांचे कॉन्ट्रॅक्ट आहेत, त्यांचे मात्र पक्ष पैसे वेळेवर जातात. मग ह्या कॉन्ट्रॅक्टरचे पैसे पी डब्ल्यू डी पासून हे का तुम्ही ठेवलेले आहेत? दुसरं, मग यांचे चाळीस हजार कोटी जर देय रक्कम असेल नाही तर उधारी असेल तर नवीन कॉन्ट्रॅक्ट द्यायचं काय कारण आहे? त्यामुळे आम्ही या नवीन कॉन्ट्रॅक्टरला ज्यांनी आता कॉन्ट्रॅक्ट घेऊन कदाचित या इलेक्शन डोळ्यासमोर ठेवून पैसे सुद्धा दिले असतील त्यांना एवढंच सांगायचं आहे की महायुतीचं सरकार काय परत येणार नाही, महाविकास आघाडीचं सरकार येणार आहे. आणि जे कॉन्ट्रॅक्ट बेस प्राइसपेक्षा तीस तीस चाळीस चाळीस टक्के जास्त देऊन, जसं M R M M R D आहे, M S I D C आहे, चाळीस टक्के अतिरिक्त पैसा देऊन तुम्ही जे कॉन्ट्रॅक्ट दिलेले आहेत त्या कॉन्ट्रॅक्टरला विनंती आहे, पैसे जर तुम्ही इलेक्शनला द्यायचा विचार करत असाल तर कृपा देऊ नये. महाविकास आघाडी सरकार आहे, सगळे कॉन्ट्रॅक्ट आपण कॅन्सल करून माफक दरात नाहीतर मायनसमध्ये, जेणेकरून पैसे सामान्य लोकांचे वाचले पाहिजे, कॉम्पिटिटिव्हनेस वाढला पाहिजे आणि त्यातून सरकारचा आणि सामान्य लोकांचा पैसा वाढला पाहिजे, अशा पद्धतीने आम्ही कॉन्ट्रॅक्ट आणणार आहोत. त्यामुळे ही जी उधारी आहे आणि जे नवीन कॉन्ट्रॅक्ट असतील या बाबतीत कुठे ते ब्रेक कॉन्ट्रॅक्टरली सुद्धा लावला पाहिजे, का हे सरकार बदलणार आहे.
राज ठाकरे आज असं म्हणाले की राज्यातल्या राजकारणाचा स्तर घसरलेला आहे आणि जे महाराष्ट्रामधले बुजुर्ग आहेत तेच आता आहारी गेले, म्हणजे त्यांचं अप्रत्यक्षरित्या संजय राऊतांवरती टीका होती आणि संजय राऊतांच्या आहारी शरद पवार गेले असं राज ठाकरेंना म्हणायचं.
राज ठाकरे साहेबांना मला एवढंच विनंती करायची आहे की खऱ्या अर्थाने राजकारणाचा जो काही पातळी असेल ती कोणामुळे खाली आली असेल तर ती देवेंद्र फडणवीस साहेब आणि बीजेपीमुळे खाली आलेली आहे. त्यामुळे तुम्ही थर्ड फ्रंटमध्ये जाणार आहात असं आम्हाला कळतंय, नाही तर वेगळे काही उमेदवार तुम्ही उभा करणार आहात दोनशे अठ्ठ्याऐंशी ठिकाणी. त्यामुळे प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे भाजपला फायदा होणार नाही अशी कुठलीही कृती एक नागरिक म्हणून मी राज ठाकरे साहेबांना विनंती करतो की अशी कुठलीही कृती करू नये जेणेकरून भाजपला प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे फायदा होईल. त्यामुळे कधी कधी होतं असं आणि पुढच्या काही दिवसांमध्ये आपल्याला हे बघायला मिळेल की असे काही नेते भाजपवर इतकं बोलतील इतकं बोलतील आणि प्रत्येक मतदारसंघामध्ये त्यांचा उमेदवार उभे करतील. त्याचं मागचं कारण एवढंच की उमेदवार दिसताना असं दिसेल की हे भाजपच्या विरोधात आहेत, पण उमेदवार उभे केले तर त्याचा अप्रत्यक्ष फायदा फायदा हा भाजपलाच होणार आहे. त्यामुळे पुढच्या महिन्याभरात असे अनेक नेते भाजपच्या विरोधात बोलतील. ते का बोलतायत, कशामुळे बोलतायत, त्यांच्या मनात काय, ओठात काय आणि त्याच्या मागे हेतू काय, हे सगळ्यांनी तिथं बघितलं पाहिजे. कारण आम्ही उमेदवार निवडून आणण्यासाठी उभे करणार आहोत आणि काही लोक बीजेपीला मदत होऊन महाविकास आघाडीचे उमेदवार कसे पडतील यासाठी मतं खाण्यासाठी उमेदवार उभे केले जाणार आहेत. त्यात दुर्दैवाने राज ठाकरे साहेबांचा पक्ष सुद्धा आज मोजला जातोय, हे खऱ्या अर्थाने दुर्दैवी गोष्ट आहे.
आज गोकुळ झिरवळांनी इच्छुक मुलाखत उमेदवारी नाही नाही त्यांचा वडिलांचं असं म्हणणं आहे की ज्यावेळेस अखेरची वेळ येईल त्यावेळेस गोकुळ हा माझ्या म्हणजे वडिलांच्याच पाठीशी उभं राहील.
झालं,
तुम्हाला असं वाटतं का किंवा गोकुळ झिरवाळांनी तुम्हाला खात्रीमध्ये काय
माझं एकच मत आहे, परवा भुजबळ परवा झिरवळ साहेबांना जे करावं लागलं संविधानिक पदावर, ते राज्याचे उपाध्यक्ष आहेत आणि उपाध्यक्षाला आणि सत्तेत असणाऱ्या आमदारांनाच काय करावं लागले हे अख्ख्या राज्याने बघितलेलं आहे. म्हणजे उपाध्यक्षांचं या सरकारमध्ये चालत नाही, सत्तेत असणाऱ्या आमदारांचं इथं चालत नाही, ऐकलं जात नसेल तर सामान्य लोकांचं कधी ऐकलं जाणार आहे. त्यामुळे तुमच्याकडे पद असून सुद्धा तुम्हाला उड्या माराव्या लागतात, ह्याच्यावरनं तुम्ही दाखवून दिले की तुमचं वजन तरी कमी झालेलं आहे, नाहीतर हे सरकार पदाधिकाऱ्यांचंही ऐकत नाही ना आमदारांचं ऐकत नाही. याचं उत्तर आधी त्यांनी द्यावं आणि नंतरचं नंतर बघावं.
दोन चर्चा सुरू आहेत. एक दादा सारखं हिंट देत आहेत अजितदादा बारामतीत भाषण करताना की मी लढणार नाही किंवा मी उमेदवार देईल, त्या उमेदवाराचं काम करा. परत बातम्या आल्या अजित पवार शिरूरमधून लढायला इच्छुक आहे. तुमची काय नेमकी माहिती आहे? अजित पवार खरंच बारामतीमधून लढणार आहेत, लढणार नाहीयेत की ते जरा डगमगतायत बारामतीतनं लढायला?
व्यक्तिगत तुम्ही मला विचारलं तर आदरणीय दादा हे बारामतीतूनच लढतील असं मला तरी वाटतं.
शेवटचा प्रश्न की राज्यभरात अनेक म्हणजे शरद पवार गटाकडे आता इन्कमिंग मोठ्या प्रमाणावरती दिसतं, मोठ्या प्रमाणावरती इच्छुकांनी सुद्धा अ, इच्छुक उमेदवारांना मुलाखती दिलेल्या आहेत, तो साधारणतः आकडा कितीपर्यंत गेलेला आहे आणि आता पश्चिम महाराष्ट्र आणि उर्वरित कोकणच्या जे इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती आहेत त्या कधीपर्यंत?
अर्ज किती आले आकडा?
नाही नाही अर्ज मोठे आलेत, बरेच आले आहेत. म्हणजे जेवढे मतदारसंघ आहेत टोटल दोनशे अठ्ठ्याऐंशी, ह्याच्या कितीतरी पट, म्हणजे असं बोलावं लागेल कुठेतरी सहा पटपेक्षा जास्त उमेदवार तिथे इच्छुक आहेत. आणि असेच काही उमेदवार नुसते उभे राहायचे म्हणून राहणारे नाहीत. आम्ही सगळ्यांशी चर्चा केलेली आहे. उमेदवार क्वालिटीचे उमेदवार आहे याच्यावरनं आणि पुरोगामी विचाराचे उमेदवार आहेत. त्यामुळे याच्यावरनं एक गोष्ट काय सगळ्या समाजाचे आहेत की याच्यावरनं कळतं की आदरणीय पवार साहेबांवर या सर्व इच्छुक उमेदवारांचा विश्वास आहे. आणि यांचा विश्वास कधी येतो जेव्हा लोक पवार साहेबांबरोबर नाही तर विचाराबरोबर आहे. लोकच जर नसतील तर उमेदवार सुद्धा आले नसते. आज एवढ्या मोठ्या प्रमाणात उमेदवार येतात कारण का खाली लोकांमध्ये चर्चा फक्त पवार साहेबांची आणि महाविकास आघाडीची आहे. कर्जत जामखेडमध्ये माझाच फॉर्म आणि मी एकटा इच्छुक होतो. मी विनंती केली आदरणीय पवार साहेबांना की कर्जत जामखेडमधून माझ्यासारख्या कार्यकर्त्याला परत एकदा त्या परिसराचं प्रतिनिधित्व करण्याची संधी द्यावी, आमदारकीचं तिकीट मिळावं. तिथे असणारे लोक माझं कुटुंब आहे आणि त्या कुटुंबाबरोबर राहून चांगलं काम करण्याची अनु अजून एकदा संधी द्यावी अशी विनंती केलेली आहे. शेवटी निर्णय आदरणीय पवार साहेबांचा आहे आणि इतरही सर्व पक्षप्रमुख कुठलं सीट आपल्याकडे ठेवतील, कुठलं सीट मित्र पक्षाला देतील हे पुढच्या काही दिवसांमध्ये आपल्या सर्वांना कळेल.
अ, मुलाखत मुलाखत
पारनेरमधून पारनेरमधून अं, निलेश लंकेंच्या पत्नीनी इच्छुक आहेत का? त्यांनी अर्ज केला होता का? मुलाखत दिली आहे का? आणि उत्तर महाराष्ट्रातलं काय चित्र आहे? किती अं, उमेदवारांनी आज मुलाखती दिल्या?
नाही, ताई आज तिथं दिसल्या नाहीत, पण कदाचित इच्छा असू शकते, कारण का आपला हा जो पक्ष आहे तो लोकशाही सांभाळणारा पक्ष आहे, लोकशाहीला किंमत देणारा पक्ष आहे. ज्याची कोणाची इच्छा होती त्यांनी त्यांनी तिथं फॉर्म भरलेला आहे, सगळ्यांचं ऐकून घेतलेलं आहे. खासदार स्वतः तिथं होते. पुढच्या काही दिवसांमधून मध्ये पारनेर असेल, कर्जत जामखेड आणि इतरही सर्व मतदारसंघाचे जे कुठले उमेदवार आपल्या पक्षाकडनं असतील ते नक्कीच आपल्या सर्वांना कळेल.
अ, मुलाखती आज पार पडतायत. अ, तुमची मुलाखत झाली असं तुम्ही सांगताय. काय प्रश्न होते मुलाखतीचे? अ, काय काय विचारलं खासदार?
एक तर आदरणीय पवार साहेबांकडं अख्ख्या महाराष्ट्राची माहिती आहे, कुठल्या मतदारसंघामध्ये कशी काय परिस्थिती आहे, विविध प्रकारचे सर्वे आदरणीय पवार साहेबांकडे आहे. आणि पवार साहेब सर्वे काय प्रोफेशनल एजन्सीजकडनं करून घेतात असं नाही, त्यांचा जो संपर्क आहे तिथे असणारे जे काही प्रतिष्ठित लोक आहेत, परिचयाचे लोक आहेत, सामान्य लोकांपासून विविध क्षेत्रामध्ये काम करणारे, त्यामुळे सगळ्यांशी चर्चा करून पवार साहेबांकडे माहिती होतीच. त्यामुळे खूप काही प्रश्न कर्जत जामखेडचे तिथं निघाले नाहीत, पण कदाचित पवार साहेबांना माहिती असल्यामुळे आणि काही दिवसांपूर्वी कार्यक्रमाला तिथं आल्यानंतर लोकांना लोकांचा उत्साह बघितल्यानंतर कुठलाही प्रश्न आदरणीय पवार साहेबांनी आणि तिथल्या कमिटीने मला तरी केलेला नाही, पण सगळी माहिती त्यांच्याकडे आहे एवढं तरी मला माहीत आहे.
गोकुळ गोकुळ
ज्या वेगाने निष्ठावंत प्रवेश होत आहे, ज्या वेगाने प्रवेश होत आहे त्याच्यामुळे काही निष्ठावंत कार्यकर्ते नाराज आहेत, जे खरं तर इच्छुक होते किंवा आहेत अनेक ठिकाणी आणि त्यांची उमेदवारी मिळणार नाही त्यांना असं दिसतंय. इंदापूरचं आपण बघितलं, हर्षवर्धन पाटील आले, दशरथ माने आणि प्रवीण माने थोडेसे नाराज झाले. दौंडमध्ये रमेश अप्पा काल भेटून गेले, त्यांचाही लवकर प्रवेश होईल, तिथेही जे इच्छुक कार्यकर्ते होते त्यांच्याकडूनही नाराजी व्यक्त केली जाते. आणि जिथं जिथं जे निष्ठावंत सुरुवातीला पक्ष फुटीनंतर पवार साहेबांबरोबर राहिलेले होते त्यांना जेव्हा संधी मिळायची वेळ आली तेव्हा पुन्हा अजित पवारांबरोबर गेलेले कार्यकर्ते माघारी येतात.
आज जर तुम्ही विचारलं, अजितदादा पक्ष, अजितदादांचा जो पक्ष आहे, नाहीतर बीजेपीचे काही माजी आमदार आणि आजी आमदार सुद्धा जे कोणी संपर्कात आहेत, सगळ्यांनाच घ्यायचं झालं तर कुठल्याच निष्ठावंत कार्यकर्त्याला संधी मिळणार नाही अशी आजची परिस्थिती आहे. सगळ्यांनाच आदरणीय पवार साहेबांकडे यायचं आहे, पण पवार साहेब निर्णय घेत असताना चार पाच ठिकाणीच अशा पद्धतीने निर्णय घेतील आणि बाकी इतर ठिकाणी म्हणजे नव्वद ते पंच्याण्णव टक्के ठिकाणी आदरणीय पवार साहेब हे निष्ठावंत कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांनाच संधी देतील. ही येत्या काळामध्ये आपल्या सर्वांना बघावं बघायला मिळेल. काही राजकीय समीकरणं असतात, काही संदेश द्यावे लागतात आणि त्या अनुषंगाने पवार साहेबांनी खूप अभ्यास करून हा निर्णय तिथं घेतलेला आहे. पण तो जो निर्णय इंदापूरला घेतला तो इतर ठिकाणी आणि नजीकच्या आसपासच्या तालुक्यामध्ये घेतलाच जाईल असं नाही, पण जो कुठला निर्णय घेतला जाईल तो पूर्णपणे पवारसाहेब विचार करूनच घेतील असं आम्हा सगळ्यांना वाटतं.
इंदापूरमध्ये आज प्रवीण माने, आप्पा जगदाळे आणि शहा यांनी संयुक्त पत्रकार परिषद गेली घेतली आहे आणि जगदाळे उमेदवार असतील, अकरा तारखेला त्यांचा मेळावा पण होणार आहे आणि तिसरी शक्ती म्हणून ते निवडणूक लढवणार आहेत. काय फरक पडेल आणि पक्षाच्या वतीने त्यांची समजूत काढली जाणार आहे?
फॉर्म भरण्याची तारीख आणि इलेक्शनची तारीख याच्यामध्ये अजून बराच काळ जाणार आहे. फॉर्म कोण भरते, फॉर्म भरला तरी किती वेळ ठेवतात, मागे घेतात का, हे पुढच्या काळामध्ये इंदापूर मतदारसंघामधून आपल्याला बघावं लागेल. पण हो, अनेक असे निष्ठावंत कार्यकर्ते आहेत ज्यांनी आदरणीय सुप्रियाताईंच्या कामाकडे बघून, साहेबांकडे बघून खूप मनापासून प्रचार केलेला आहे. मी स्वतः तिथं उपस्थित होतो. काही प्रमाणात अजून त्यांच्याशी चर्चा करण्याची जरूरत आहे असं मला वाटतं. सुप्रियाताईंनी त्या बाबतीतली चर्चा केलेली आहे. मी सुद्धा जाऊन विनंती तिथं करेल, कारण का यांनी खरंच काम केलेलं आहे. पण शेवटी समीकरण काही प्रमाणात बघावे लागतात. एखादं एखाद्या व्यक्तीला निवडून आणायचं असेल तर इंदापूरचं समीकरणाचा योग्य असा अभ्यास पवार साहेबांनी करूनच हा निर्णय घेतला असावा असं मला वाटतं.
गोकुळ झिरवाळांनी भेट घेतलेली आज, त्यांनी मुलाखत दिली का आणि कुठल्या मतदारसंघासाठी दिली?
कोणाकोणाची मुलाखत घेतली, कोण मुलाखतीला होतं, एक तर तुम्ही सर्वजण खाली होताच, कोण कोण भेटलंय याचा अंदाज नक्कीच तुम्हाला सर्वांना आला असेल. पण आज मेंबर असल्यामुळे कोणाच्या घेतल्या, कोण होतं, कोण काय बोललं हे तरी मात्र मला इथं सांगता येणार नाही.